नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे सातबाऱ्यावर बोरवेल, विहीर, शेततळे, नाला, नदी, अन्य सर्वमधील विहीर, नाला, बोरवेल ते कशा पद्धतीने तुमच्या सातबाऱ्यावर चढवायचं आहे त्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले ई पीक पाहणीची ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे. तर याचं जे काही नवीन व्हर्जन इथं आलेलं आहे epikpahani D C S four point zero point zero जे की लेटेस्ट व्हर्जन आहे. तर आता ई पीक पाहणी सुरू झालेली आहे. तर याच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या सातबाऱ्यावर बोरवेल, विहीर जे काही चढवायचं आहे ते तुम्हाला आता चढवता येणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमचा महसूल विभाग इथं सिलेक्ट करायचा आहे. त्यामध्ये अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, कोकण आहे, नागपूर आहे, नाशिक आहे की पुणे आहे. तर आपला अमरावती विभाग आहे, तर आपण अमरावती विभागावरती सिलेक्ट करणार आहे. यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला शेतकरी म्हणून लॉग इन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर तुम्ही याआधी जर नोंदणी केलेली नसेल तर नोंदणी करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आपण यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ ई पीक पाहणी कशा पद्धतीने करायची आहे लाईव्ह व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच बघा तुम्ही. त्यानंतर नोंदणी करा यावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव टाकायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, सांकेतिक पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आता आपलं आपलं जे काही नाव आहे नाव टाकणार आहे, मोबाईल नंबर टाकणार आहे, सांकेतिक पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं तुम्हाला. तर ही जी प्रोसेस आहे ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी केलेली आहे, तर त्यामुळे आपली जी काही नोंदणी आहे इथं होणार नाही. तर त्यासाठी मी इथं लॉग इन वरती क्लिक करणार आहे. तर इथं माझं मी मोबाईल नंबर टाकणार आहे. तर या आधीचा व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा नवीन प्रोसेस कशा पद्धतीने करायची आहे स्टेप बाय स्टेप. तर मी मोबाईल नंबर टाकून सांकेतिक पाठवा या ऑप्शनवरती आता क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर इथं सांकेतिक इथं सेंड झालेला आहे, तर यासाठी थोडा वेट करा. तर इथं आलेला सुद्धा आहे आपल्याला, तर आपण इथून टाकून घेऊया. तर इथं आपण टाकलेला तर इथं आपण टाकलेला आहे.
तर आजच्या व्हिडिओमध्ये.
तर आता आपण लॉग इन वरती क्लिक करणार आहे. लॉग इन वरती आपण जसं क्लिक कराल तर अशा प्रकारचं दाखवेल आपल्याला आता. तर इथून तुम्ही ॲप बंद करू शकता, काही मदत हवी असेल तर मदत, बाहेर पडण्यासाठी हेल्पलाईन नंबर सुद्धा इथं आहे. तर इथं आपण याआधी नवीन खातेदार नोंदणी करायची आवश्यकता नाही, ते सुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्येच आजच व्हिडिओ अपलोड केलेला आपण, ते लगेच पहा. तर इथं खातेदाराचे नाव या ऑप्शनवरती क्लिक करेल तर खाली आपलं नाव येईल. तर इथं चेकवर क्लिक करणार आहे, एरोवरती क्लिक करणार आहे. तर आता आपण यामध्ये आपण इथं आता एंटर झालेलो आहोत. तर सर्वात पहिले तुम्हाला आता पीक माहिती नोंदवा, तर या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तारीख दाखवेल, त्यानंतर आपली जे की नाव आहे, ज्या कोणाचं तुम्ही ई पीक पाहणी करत आहात त्यांचं नाव दाखवेल. तर आता अशा प्रकारचं दाखवल्यानंतर इथं तुम्हाला खाते क्रमांक दाखवेल. इथं जे काही चिन्ह दिसत आहे तुम्हाला खाली असल्यावानी, तर या ऑप्शनवरती जसं क्लिक कराल तर यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा इथं सर्वे नंबर येईल. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचा सर्वे नंबर येईल. वरच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर खाते क्रमांक येईल. कसं येणार आहे डेमो दाखवणार आहे मी. तर इथं तुम्हाला पिकाचा वर्ग क्लिअर केल्याच्या नंतर इथं खाली अशा अशा प्रकारे येणार आहे ते. तर इथं तुमचा जो काही हंगाम आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचा आहे. तर इथं आपण जे इथं खाते क्रमांक आणि गट क्रमांक सिलेक्ट करून घेऊ. तर इथं आपण आता क्लिक केल्यानंतर खाते क्रमांक सर्वे नंबर सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला जे काही एरो दाखवलेला तर अशा प्रकारचं तिथं ओपन येईल तुमचे खाते क्रमांक सर्वे नंबर. तर आता आपलं जे काही क्षेत्र आहे एवढं दाखवत आहे. तर आता आपला हंगाम हंगाम सिलेक्ट करायचा आहे. खरीप तुमचा जो काही हंगाम असेल ते सिलेक्ट करा. तर आपण खरीप सिलेक्ट केलेला आहे. तर आता ही जी इन्फॉर्मेशन भरत आहे मी ते डेमोसाठी भरत आहे. आपला वर्ग जर तुमच्या शेतामध्ये एक पीक असेल किंवा एक पेक्षा जास्ती असेल जसं तुम्ही पीक विमा काढलेला आहे. फॉर एक्झाम्पल तुमच्या शेतामध्ये दोन पीक असेल, सोयाबीन आणि तूर, तर तुम्ही इथं मिश्र पीक म्हणजे बहुपीक इथं सिलेक्ट करायचं. जर तुमच्या शेतामध्ये कापूसच असेल तर एकच पीक असेल तर तुम्हाला एक पीक या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. दोन असेल तर मिश्र पीकवरती सिलेक्ट करायचं आहे. इथं मुख्य, तर यामध्ये तुम्हाला आता तुमच्या शेतामध्ये तुमच्याकडे दोन एकर आहे तर जे काही चाळीस झिरो पॉईंट ऐंशी जे काही क्षेत्र आहे जे की तुम्ही जास्तीत जास्त लागवड केलेली आहे मुख्य पीक, फॉर एक्झाम्पल सोयाबीन होऊ शकते, कापूस असू शकते, तुमचं जे काही असेल ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर इथं तुम्हाला क्षेत्र टाकायचं आहे. तर इथं जर तुम्हाला एकच पीक असेल तर पूर्ण क्षेत्र या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट संपूर्ण क्षेत्र इथं येऊन जाईल. तर आपण ते न टाकता आपल्याला कमी टाकायचं आहे, त्यासाठी टाकणार आहे. लागवडीची डेट तुम्हाला इथं टाकायची आहे. तुम्ही कोणती डेट एखादी सिलेक्ट करून टाकू शकता. तर तुम्ही ज्यावेळेस लागवड केली होती ते, तर वरती आपण मुख्य पीक कापूस टाकलेला आहे. तुम्ही त्या जागी इथं सोयाबीन सुद्धा देखील करू शकता. सोयाबीन जेवढं ज्याचं क्षेत्र जास्ती आहे ते सर्वप्रथम टाका. त्यानंतर इथं त्याच पद्धतीने करायचं आहे. त्यानंतर इथं पीक निवडायचं आहे दुसरं. तर दुसरं आपण कापूस इथं निवडलेल्या तारीख टाकायची आहे. तुम्ही मागं पुढे तारीख टाका झाली तरी काही हरकत नाही, पण होता होत तर एकच तारीख टाका. त्यानंतर इथं तुम्हाला आल्यानंतर आता मेन काम आपलं इथंच आहे, तर जलसिंचनाचे साधन. तर आता जे की तुम्ही इथं सिलेक्ट कराल ते सातबाऱ्यावर तुमच्या येईल. तर सर्व शेतकरी बांधवांनी महत्वाचा हे आहे पॉइंट आहे. तर जलसिंचनाचे साधन तुमच्या शेतामध्ये बोरवेल नाही, विहीर नाही, काहीच नाही, तर त्यांनी कोरडवाहू सिलेक्ट करा. तर आता खाजगी कालवा, त्यानंतर सरकारी कालवा, त्यानंतर ज्यांच्या सातबाऱ्यावर आता बोरवेल चढवायचं असेल तर इथं कूपनलिका बोरवेल या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ज्यांना विहीर चढवायचं असेल तर विहीर या चेकबॉक्सवरती क्लिक करा, असं विहीर सिलेक्ट करा, तर इथं विहीर इथं येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला तलाव सिलेक्ट करायचं असेल, बंधारा, जलाशय उपसा सिंचन, कालवा उपसा सिंचन, सहकारी उपसा सिंचन, अन्य सर्वेमधील विहीर.
त्यानंतर जर तुम्ही खरीपमध्ये असाल किंवा रब्बीमध्ये तर अन्य सर्वमधील विहीर, जर तुम्हाला दुसऱ्याच्या वावरामधील विहीर असेल त्याचा जर तुम्ही स्रोत म्हणजे पाणी वगैरे जर घेत असेल तर ते सुद्धा तुम्ही इथून चढवू शकता. त्यानंतर नदी आहे, नाला, शेततळे, सामूहिक शेततळे म्हणजे सर्वांचे जे काही मिळून राहते ते शेततळे सामूहिक. त्यानंतर अन्य सर्वमधील विंधन विहीर, बोवडी. त्यानंतर अन्य नंबरमधील कूपनलिका म्हणजे अन्य सर्वमधील बोरवेल. तर आता ज्यांना ज्यांच्या शेतामध्ये काहीच नाही आहे तर त्यांनी कोरडवाहू सिलेक्ट करा. परंतु जे काही कोरडवाहू सिलेक्ट केल्यानंतर जर तुमच्या शे सातबारावर तुम्हाला विहीर पाहिजे असेल तर विहिरीवर क्लिक करा. जर तुम्हाला तलाव पाहिजे असेल तलाव, त्यानंतर को बोरवेल पाहिजे असेल तर बोरवेलवरती तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर सिलेक्ट केल्यानंतर इथं काय जे काही सिंचनाचे सांब साधन येईल यामध्ये ठिबक सिंचन, तुषार सिंचन, प्रवाह सिंचन अन्य प्रकारचे तुम्ही कोणतेही एखादे सिलेक्ट केलं करायचं आहे. पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमच्या शेतामधून लोकेशन घेईल तर तिथला एक फोटो काढायचा आहे. त्याचप्रमाणे पिकाचा फोटो अपलोड केला तरी चालेल. त्याचप्रमाणे समोर जायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या सातबाऱ्यावर बोरवेल, विहीर, शेततळे, नदी, नाले, तलाव जे काही चढवायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही चढवू शकता. या संदर्भात अधिक माहितीसाठी व अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी व याबद्दल अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.